1857चा उठाव सगळ्यांना माहीत आहे. त्यात कोण कोण होते यांच्याबद्दल खूप जणांना पूर्ण तर नाही, पण थोडक्यात माहिती आहे. इंग्रजांचीही तिथे दानादान उडाली होती, पण काही चुकामुळे आणि आपल्यातीलच काही लोकांमुळे तो उठाव यशस्वी होऊ शकला नाही. आणि त्यानंतर इंग्रजांनी केलेल्या दडपशाहीत जो स्वातंत्र्यप्राप्तीचा ध्यास होता तो थोडा शमला. इतिहासकारांच्या मते त्याला पुन्हा नव्याने उभारी देण्याच्या कामाची सुरुवात जर कोणी केली असेल ना, तर ते म्हणजे श्री बाळ गंगाधर टिळक, म्हणजेच आपले लोकमान्य टिळक. सुरुवातही कशी झाली म्हणा, हुतात्मा चाफेकर बंधूंनी प्लेगच्या साथीत भारतीय आया बहिणींची अब्रू लुटणाऱ्या रँडच्या हत्येतून. लोकमान्यांनी इंग्रजांची कुकर्म आपल्या वृत्तपत्रातून जनतेस सांगण्यास सुरुवात केली होती. सर्वात पहिले Kesari वृत्तपत्रामार्फत आपले विचार जनसामान्यापर्यंत पोहोचविले. आज याच Kesari वृत्तपत्राचे मनोगत आपल्या उत्कृष्ट कवितेतून व्यक्त केले आहे डॉक्टर श्रीनिवास आठल्ये यांनी, राहणार डोंबिवली. चला तर मग ऐकूयात Kesari वृत्तपत्राचे मनोगत. साथ तुझी ती भाळी लिहली किती मी पुण्यवान, साथ तुझी ती भाळी लिहली किती मी पुण्यवान, करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान, करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. पिंड लढाऊ खिंड जिंकण्या निमित्त होय माझे, पिंड लढाऊ खिंड जिंकण्या निमित्त होय माझे, पत्रकारिता क्षेत्रामधुनी जहालपण विराजे, पत्रकारिता क्षेत्रामधुनी जहालपण विराजे. संपादक ते खरे शोभला अन तुम्ही श्रीमाना, संपादक ते खरे शोभला अन तुम्ही श्रीमाना, करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान, करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. जे जे निद्रित ते ते जागृत समस्त जन करण्या, जे जे निद्रित ते ते जागृत समस्त जना करण्या, शस्त्र नव्हेची हाती धरल्या दौत आणिक झरण्या. शस्त्र नव्हेची हाती धरल्या दौत आणिक झरण्या. शब्द कोठले धगधगते ते फेकले अग्नी बाण. शब्द कोठले धगधगते ते फेकले अग्नी बाण. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. अग्रलेख ते कारण बनले घडला तुरुंगवास. अग्रलेख ते कारण बनले घडला तुरुंगवास. फूल परी ते सुकल्यावरही विरतो काय सुवास. फूल परी ते सुकल्यावरही विरतो काय सुवास. शरीर झिजले परी मनाचा उत्साह वर्धमान. शरीर झिजले परी मनाचा उत्साह वर्धमान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. स्वातंत्र्याचा मंत्रच दिधला लढावया तू जना. स्वातंत्र्याचा मंत्र दिधला लढावया तू जना. विष्णूच्या त्या नामा आधी नाम तुझे पूजना. विष्णूच्या त्या नामा आधी नाम तुझे पूजना. तू जे केले कोणी न केले कार्य दैदिप्यमान. तू जे केले कुणी न केले कार्य दैदिप्यमान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. साथ तुझी ती भाळी लिहली किती मी पुण्यवान. साथ तुझी ती भाळी लिहली किती मी पुण्यवान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान. करी Kesari नरशार्दूला आज तुझे गुणगान.